रक्त सांडले या माती, वेचले आम्ही स्वराज्य मोती. रक्त सांडले या माती, वेचले आम्ही स्वराज्य मोती. भिडवली रणा गणाशी छाती, रोखली आम्हीच वादळाची गती. भिडवली रणा गणाशी छाती, रोखली आम्हीच वादळाची गती. पराक्रमापुढे थरथरली धरती, मानातून उसळे तलवारीच्या पाती. भगव्याच्या अभिमानाप्राती, श्वासातून वाहे राजे शिवछत्रपती. प्रतिपंचत्र लेखे व वरदिष्णु विष्णु वंदित, शाहर्षण शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. नमस्कार, माझे नाव कार्तिकी संतोष लबडे. मी इयत्ता 10वी शिकते. विषय मांडते जनतेचा राजा शिवछत्रपती माझा. अरे अरे, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे, मरणाची कुणाला भीती, राजे आमचे शिवछत्रपती. अरे, मरणाची कुणाला भीती, राजे आमचे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? अरे अरे, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊची पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. स्वतःच्या मनगटावर बळ असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि त्या सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. आणि त्या सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालवून गेला, निर्धाळ छातीने हिंदुस्थान हरवून गेला. वाघ नखाने अफजल खानाचा कोंधळा बाहेर काढला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना लढवून गेला. अरे अरे, स्वर्गात गेला, देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा आमचा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा आमचा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते, 100 वाघांची ताकद मिळते. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधीही न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. देव आमुचा छत्रपती, एकता हिंदू वाहक. देव आमुचा छत्रपती, एकता हिंदू वाहक. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. पेटविली रणांगणी, देह झिजविला महाराष्ट्रासाठी. मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची स्मरूनही शिवशंभूची स्मरूनही स्वराज्य राखण्याची साध आहे. म्हणूनच तर लाखो करोडो मावळे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहे. अरे अरे वेड्या, घाबरतोस कुणाला? तू तर महाराजांचा भक्त आहे, तू तर महाराजांचा भक्त आहे. ज्याचे ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, त्या शिवबाचे आम्ही भक्त, त्या शिवबाचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की हरलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराची वेळी ठाण. अडकली होती भवानी माता माझी गुलाम रूपी साखर दंडाच्या बेड्या. तेव्हा तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी ही झाली धन्य. होते त्याच्यावर जिजाऊंचे संस्कार, पाठीवर दादोजींचा हात, हाती भवानी तलवार, डोक्यावर जिरेटोप, घातला स्वराज्याचा पाया त्यांनी शोषून छातीवर वार. होता तो सिंहाचा छावा, खेळूनी गनिमी कावा. अरे अरे विशाल सागरालाही पायमाल घातलं त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडावरी पडली, सिंधीच्या जंजिऱ्यावरी केली त्यानं 9 वेळा स्वारी, तरी अपयश पडले पदरी.
खट देशा दगडांच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. या गीताच्या बोलाप्रमाणे आपल्या भारताला राकट आणि कणखर बनवण्यासाठी अनेक वीरांनी रक्त सांडवले, त्या रक्ताचे पाणी केले आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्या स्वातंत्र्याचा आज दिवस आपल्या सर्वांना माहीतच आहे. पहिले चंद्रावर गेलेले भारतीय राकेश शर्मा चंद्रावरून माघारी आले. त्यांना काही भारतीयांनी प्रश्न विचारले, राकेशजी, तुम्ही चंद्रावर गेलात, तुम्हाला अनेक निरनिराळे देश दिसले, मग आपला भारत कसा दिसला? त्यानंतर राकेश शर्मांनी सर्वांचे मन भारावून जाईल असे उत्तर दिले, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा. अरे आहेच अच्छा आपलं हिंदुस्थान. तुम्ही साधं एक उदाहरण घ्या, एक कोरं पान घ्या, ते कोरं पान तोपर्यंत सुंदर दिसणार नाही जोपर्यंत त्यावर सुंदर चित्र काढून ते रंगवलं जात नाही. मग आपला भारत वीरांनी वीरांच्या सांडलेल्या रक्ताने रंगला होता, मग असणारच ना. सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा. अरे आपल्या भारताचा ना एक इतिहास आहे. हाताने नांगर धरायचा, पण वेळ आली की त्याच हाताने तलवार पण धरायची. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या वीरांनी रक्ताची होळी केली, गोळ्यांची दिवाळी केली आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले व आपल्यासाठी एकच स्वप्न बघितलं की हे अशी वेळ भारतावर पुन्हा कधीही येणार नाही. ते स्वप्न तर आपल्याला मिळालं हो, पण आपला भारत एका वेगळ्याच दिशेने जात आहे. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते जी सत्य आहे. एक योद्धा होता, तो योद्धा भविष्यवाण्याकडे भविष्य बघण्यासाठी गेला व म्हणाला की हा बाबा गुरुजी, माझा हात आणि हात बघून सांगा की मी हे युद्ध जिंकू शकेन का? त्यावर तो भविष्यवाणी योद्ध्याचा हात बघत म्हणाला की नाही, तो एकही युद्ध जिंकू शकणार नाही. त्या क्षणी तो योद्धा तटकन उठला व म्हणाला की का मी एकही युद्ध जिंकू शकणार नाही? त्यानंतर तो भविष्यवाणी म्हणाला की तुझ्या हातावर इकडून तिकडे एक उभी रेष हवी होती जी नाहीये, त्यामुळे तू एकही युद्ध जिंकू शकणार नाही. त्या क्षणी त्या योद्ध्याने हातातला खंजीर काढत हातावर रेष ओढत म्हणाला की घ्या गुरुजी, आहे माझ्या हातावर एक उभी रेष. त्यानंतर त्या योद्ध्याने संपूर्ण जग जिंकलं. ते म्हणतात ना, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आपण म्हणतो आपला भारत स्वतंत्र झाला, पण मला कधी कधी एक प्रश्न पडतो, खरंच आपला भारत स्वतंत्र झाला का? आपण ब्रिटिशांच्या तावडीतून तर सुटलो हो, पण आपण कुठेतरी आपल्याच तावडीत अडकलो आहे याचा जरा विचार करा. आपले नौजवान लढाई करतात आपल्याला वाचवण्यासाठी, आपल्या देशाला वाचवण्यासाठी, आणि आपण परीक्षेत नापास झालो, सुसाईड केली, आम्हाला याने धोका दिला, सुसाईड केली, नवऱ्याने छळलं, सुसाईड केली, बायकोने त्रास दिला, सुसाईड केली, याने हे केलं, त्याने ते केलं. अरे खरंच हा आपला भारत आहे का? शेवटी एवढेच सांगेन, हम ऐसे समाज में रहते हैं, हम ऐसे समाज में रहते हैं जहाँ पत्थर की मूरत को भी लगते हैं 56 भोग, जहाँ पत्थर की मूरत को भी लगते हैं 56 भोग, और कहीं भूखे सो जाते हैं लोग, और कहीं भूखे सो जाते हैं लोग. मजदूर को मजदूर समझिए, मजबूर नहीं, मजदूर को मजदूर समझिए, मजबूर नहीं. गरीब को काम दीजिए, दान नहीं, गरीब को काम दीजिए, दान नहीं. और दान देने की इतने ही इच्छुक है तो जीते जी रक्त दान देकर मरते हुए की जान बचाइए. और दान देने की इतने ही इच्छुक है तो जीते जी रक्त दान देकर मरते हुए की जान बचाइए. एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आहे तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथे स्वातंत्र्य दिनानिमित्त जमलो आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारतात स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्सवाचा व अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा थोर पुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. पण भारतात दहशतवाद, गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा अनेक समस्या सुद्धा आहेत. आपण सर्वांनी मिळून या समस्यांवर मात केली पाहिजे. चला, आपण सर्वांनी आज प्रतिज्ञा घेऊ व आपल्या परीने पूर्ण मेहनत घेऊ. आपल्या भारताला जगातील सर्वोत्तम देश बनवू. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागामुळेच भारत बनला महान, त्यांच्या निस्वार्थ त्यागामुळेच भारत बनला महान. जाता जाता एवढेच म्हणेन, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तोपतो प्रगती.
नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत घडविला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव साई सुखदेव देवकर, इयत्ता 9वी. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि ते जमले माझे मित्रमैत्रिणी, आज दिनांक 15 ऑगस्ट 2025. आज भारत देशाचा 78वा स्वातंत्र्य दिवस आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून अनेक शूरवीरांनी त्यांच्या प्राणांची आहुती दिली.
15 ऑगस्ट 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळाले. यामध्ये महात्मा गांधी, लोकमान्य टिळक यासारख्या नेत्यांनी मोलाचे योगदान दिले. इंग्रजांनी भारत देशावर 150 वर्ष राज्य केले. अनेक वर्ष गुलामगिरी सहन करून भारताला स्वातंत्र्य मिळाले. आजच्या दिवशी आपण त्या महान शूरांच्या कार्याची जाणीव ठेवून प्रेरित होऊ. शेवटी एवढेच बोलतो की जहाँ डाल डाल पर है सोने की चिड़िया, जहाँ डाल डाल पर है सोने की चिड़िया, कहती है बसेरा हो भारत देश मेरा, कहती है बसेरा हो भारत देश मेरा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होत्या आतुरतेने वाट उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट, उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. माझे नाव प्रतीक्षा सचिन वाणी, इयत्ता 8वी. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी खूपच वेगळी अशी होती. सुमारे 150हून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो तिरंगा ध्वज प्रत्येक भारतीयाच्या हृदयात झळकलेला होता. आज आपण प्रसन्न मनाने हसत मुखत बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, महापुरुष स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. केवळ सोशल मीडियावर, व्हॉट्सअप ॲपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. मित्रांनो, काही देशविघातक शक्ती समाजविघातक तरुणाईला हाताशी धरून त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहे. आपल्या भारत देशाला अखंडतेला, एकतेला बांधून आणण्याचा प्रयत्न करत आहे.
हिमालयाशी सांगती नाते सह्याद्रीचे कडे, हिमालयाशी सांगती नाते सह्याद्रीचे कडे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निदानती चौघडे, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निदानती चौघडे. दगडांचा हा देश, छाती दगडाची याची, अभंग या वेशाच्या मागे स्फूर्ती शुभाची. दगडांचा हा देश, छाती दगडाची याची, अभंग या वेशाच्या मागे स्फूर्ती शुभाची. राष्ट्रधर्मा एकच तारा बुद्धिशक्तीच्या पुढे, राष्ट्रधर्मा एकच तारा बुद्धिशक्तीच्या पुढे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निदानती चौघडे.
मी आपल्यासमोर एक कविता सादर करत आहे.
गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना, आता हळूच पाना. गे माय भू तुझे मी.
स्वातंत्र्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भाऊसाहेब पाटील कांबळे साहेब, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लोखंडे साहेब, शाखा अधिकारी DCC bank Malwadgaon, तसेच ऋषिकेशजी महाराज, त्याचप्रमाणे बाळासाहेब पाटील लबडे दादा, तसेच लबडेताई, चव्हाण मावशी आणि आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री नाना सर, सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या स्वातंत्र्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. खरं तर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी भाषण हे अयोग्य, कारण तो एवढा मोठा उत्साह आपण या ठिकाणी साजरा करत असतो. प्रत्येक विद्यालयाच्या माध्यमातून हा उत्साह पूर्ण देशभर मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करत असतो. आणि तुमच्या चेहऱ्याकडे जर बघितलं तर असं वाटतं एका विद्यार्थी खाऊच्या अपेक्षा खाऊची वाट बघतायत. आणि थोडं पावसाच्या अभावी कार्यक्रमात थोडं व्यत्यय आलं, पण निसर्ग आपल्यालाही पावसाची गरज. आपण ग्रामीण भागात शेतकरी वर्गाचे सर्व विद्यार्थी मित्र, आपण सर्व शेतकरी आहोत. आपण अगदी आतुरतेने पावसाची वाट बघतोय आणि आजच्या या मंगलदिनी आपल्या परिसरामध्ये पावसाचं आगमन झालं. आणि मग स्वातंत्र्य दिनाच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु मी फक्त या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर.
नमस्कार म्हणतो. त्या मास्टर झालं नाही का? आता एक जोरदार घोषणा द्यायची आपल्याला. भारत माता की वंदे वंदे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच सर्व व्यासपीठ यासाठी म्हणेल मी की मी काही फार मोठा वक्ता नाही. चुकून हुकून जर एका दोन नजर चुकीने नावं राहिले तर परत पुढच्या 15 ऑगस्टपर्यंत अडचण नको. आज आपण या ठिकाणी आदर्श माध्यमिक विद्यालयात 15 ऑगस्ट हा सोहळा साजरा करीत आहोत. प्रथमतः सर्व शिक्षकांना मी आपल्या भैरवनाथ प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे स्वागत करतो. त्यांची शिकवण्याची पद्धत, त्यांची शिस्त अगदी मनाला भावणारी आहे. आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य झाला हे सर्वांना माहीत आहे, परंतु हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी काय करावं लागलं विशेषतः याच्याकडे आपल्याला लक्ष वेधलं पाहिजे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वातंत्र्य होण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस, सुखदेव, भगतसिंग, राजगुरू अशा अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि या त्यांच्या बलिदानामुळे आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्यांना मी मानाचा मुजरा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिमालयाशी सांगते नाते सह्याद्रीचे कडे, हिमालयाशी सांगते नाते सह्याद्रीचे कडे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निदान ती चौघडे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निदान ती चौघडे. दगडांचा हा देश, छाती दगडाची याची, अभंग या वेशाच्या मागे स्फूर्ती शुभाची. दगडांचा हा देश, छाती दगडाची याची, अभंग या वेशाच्या मागे स्फूर्ती शुभाची. राष्ट्रधर्मा एकच तारा बुद्धिशक्तीच्या पुढे, राष्ट्रधर्मा एकच तारा बुद्धिशक्तीच्या पुढे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय निदान ती चौघडे.
त्यागाला करूया वंदन. जय हिंद जय भारत हेच आपले बंधन. जय हिंद जय भारत हेच आपले बंधन. सर्व आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, पालक व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. तीच ऐतिहासिक 15 ऑगस्ट 1947ची तारीख आहे, ज्या दिवशी आपल्या भारत देश ब्रिटिशांच्या चोटक्यातून मुक्त झाला होता. या दिवशी केवळ सैन्य नाही तर आपल्या भारतीय स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण आहे. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा थोर नेत्यांनी आपले आयुष्य देशासाठी वाहिले.
आपण आज मोकळ्या आकाशाखाली आपल्या अधिकारांसह जीवन जगत आहे, त्यामागे या शूरवीरांचा त्याग आहे. म्हणूनच हा दिवस आपल्यासाठी गौरवाचा आणि कृतज्ञतेचा आहे. आपण सर्वांनी ठरवूया की देशभक्ती मनात ठेवू, आपले शिक्षण प्रामाणिकपणे घेऊ, चांगला नागरिक होऊन भारताचे भविष्य उज्ज्वल करू. चला तर मग आपण सर्वजण मिळून हा दिवस अभिमानाने आणि गर्वाने साजरा करू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
भारत जिसका नाम, धरती अंबर पर्वत नदियाँ, है जो इसकी शान। स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम, धरती अंबर पर्वत नदियाँ, है जो इसकी शान। हम भारत के रहने वाले, भेद भावना जाने, जाति धर्म को छोड़ के सारे आगे बढ़ना जाने। हम भारत के रहने वाले, भेद भावना जाने, जाति धर्म को छोड़ के सारे आगे बढ़ना जाने। हर कष्टों को दूर करे हम, वो मुश्किल आसान। धरती अंबर पर्वत नदियाँ।